हॅलो पॅरेंट्स, मी डॉक्टर स्मिता पाटील. बऱ्याच वेळा पालक प्रश्न विचारताना दिसतात की डॉक्टर, आता बाळाला 6 महिने पूर्ण झाले आहेत, आता बाळाला वरचा आहार सुरू करणार आहोत, तर हा वरचा आहार देताना त्यात चवीसाठी मीठ टाकले तर चालेल का, म्हणजे बाळ मिटक्या मारत खाईल? Then answer is big no. 6 महिन्यानंतर प्रत्येक बाळाची सॉल्टची रिक्वायरमेंट ही 1 ग्रॅम पर डे असते आणि ही रिक्वायरमेंट आईच्या दुधातून किंवा इतर पदार्थातून पूर्ण होते, त्यामुळे बाळाला ॲडेड सॉल्ट घालण्याची गरज नाही. मग पालकांना प्रश्न पडतो की बाळाला मीठ दिल्याने कोणते तोटे होतात? तुम्ही बाळाला जेवढं सॉल्टी नमकीन खाऊ घालता, बाळाची टेस्ट देखील तशीच डेव्हलप होऊ लागते. त्यामुळे बाळ पुढे जाऊन चिप्स, मॅगी, कुरकुरे, मोमोज हे आवडीने खाऊ लागते, परंतु त्याला घरातले पौष्टिक जेवण आवडत नाही, कारण सॉल्टमुळे त्याची टेस्ट ही तशीच डेव्हलप झालेली असते. त्यामुळे त्याला सॉल्टी आणि नमकीन पदार्थ जास्त आवडू लागतात. अकॉर्डिंग टू स्टडी, बाळ पहिल्या वर्षात जेवढं सॉल्टचं इंटेक घेतं तेवढंच त्याला फ्युचरमध्ये हायपरटेन्शन होण्याची शक्यता जास्त असते. वरून ॲड केलेल्या सॉल्टमुळे बाळाच्या इमॅच्युअर किडनीवर प्रेशर येते, कारण वरून ॲड केलेले सॉल्ट किडनीलाच फिल्टर आउट करायचे असतात. सो पॅरेंट्स, बाळाला 1 वर्षापर्यंत वरून मीठ अजिबात देऊ नका. Thank you.